वळूयात पुढील बातमीकडे. कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी गावाजवळ घाटनांद्रे रोडवर एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव सुनील विलास शिंदे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ असे असून तो ट्रॅक्टर चालक होता. सकाळी रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह दिसून आला. सुनीलचा मृतदेह तिसंगी येथे घाटनांद्रे रोडच्या कडेला आढळून आला. मृतदेहाजवळच एक मोठा रक्ताने माखलेला दगड सापडला असून त्याच दगडाने ठेचून खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेहाच्या स्थितीवरून हल्ला नंतर क्रूर आणि नियोजित असल्याचे स्पष्ट होते. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील तसेच उपनिरीक्षक दत्तात्रय कोळेकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. सध्या अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. खुनाचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. पोलीस या घटनेचा तपास विविध अंगाने करत असून लवकरच आरोपीचा सुगावा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.